आजच्या व्हिडिओमध्ये गाजरच्या हलव्याचे दोन प्रकार बघणार आहोत. पहिला प्रकार आहे ते गाजर किसून पारंपरिक पद्धतीमध्ये गाजरचा हलवा करणार. दुसरी जी पद्धत आहे म्हणजे दुसरा प्रकार, त्यामध्ये गाजर न किसता गाजरचा हलवा करणार आहे. तो हलवा अगदी झटपट होतो. लग्नामध्ये भरपूर प्रमाणात जेव्हा गाजरचा हलवा केला जातो तर ते गाजर न किसता झटपट कसा करायचा ते बघणार आहोत. अर्धा किलो गाजर धुवून पुसून घेतलेत. गाजरचा वरचा आणि खालचा भाग पहिला काढून घ्यायचा. त्यानंतर गाजरची जी साल आहे ना ती काढून घ्यायची. गाजरची सगळी साल आहे ती मी वरची ही काढून घेते. गाजर मोठे लांब असतील ना तर त्याला आपल्याला सुरुवातीला मध्ये कट करून घ्यायचं आहे. गाजरमध्ये कट करून घेतलं की ते किसायला खूप सोपं जातं. सगळे गाजर मी आता इथे किसून घेते. गाजर एकदम जाडे असतील आणि त्याच्या आतला जो भाग आहे ना तो पिवळा भाग जर जाड असेल ना, जास्त मोठा असेल ना तर तो घेऊ नका. त्यामुळे गाजरच्या हलव्याला चव आहे ना ती एवढी चांगली येत नाही. तो भाग आहे तो न घेता गाजर आहे ते किसून घ्या. गाजराला रंग किती छान आहे. इथे मी एक चमचा तूप घालून घेतलंय. तूप वितळल्यानंतर गाजर घालून गॅस मध्यम ठेवून गाजर आहे ते तुपावरती चांगलं परतून घ्यायचं. असं तुपावरती परतून घेतल्यामुळे तुपाचा छान सुगंध गाजराला येतो आणि गाजरच्या हलव्याला रंगसुद्धा छान येतो. दोन मिनिटं तुपावरती गाजराचा किस चांगला परतवून घेतलाय गॅस कमी ठेवून. गाजरचा हलवामध्ये खवा न घालता सुद्धा गाजरच्या हलव्याला टेक्स्चर खूप छान येतं. ते कसं? तर मी इथे दीड पेला कच्चं दूध घातलेलं आहे न तापवता. तापवलेलं दूध घालायचं नाही तर कच्चंच दूध दीड पेला एवढं घातलेलं आहे अर्धा किलो गाजराला. एक किलो गाजरचा किस असेल तर त्यासाठी अर्धा लिटर दूध म्हणजेच तीन पेले दूध घालून घ्या. दूध घातल्यावरती गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. दुधाला चांगली खदखदून उकळी आली की नंतर गॅस मध्यम करा आणि गाजरचा किस आहे ना तो चांगला दुधामध्ये शिजवून घ्या. कच्चं दूध का घातलं? तर कच्चं दूध घातलं किस जेव्हा दुधामध्ये शिजतो त्यावेळेस ते दूध फाटलं जातं. खवा घातल्यावरती खव्याचे दाणे जसे हलव्यावरती दिसतात ना तसेच दूध आहे ते फाटलं जातं आणि दुधाचे दाणे गाजरच्या हलव्यावरती दिसतात. हलवा चवीला सुद्धा आणि दिसायला सुद्धा खवा घातल्यावरती जसा दिसतो ना गाजरचा हलवा तसाच कच्चं दूध घातल्यावरती तयार होतो. म्हणून तापवलेलं दूध न घालता हलव्यामध्ये कच्चंच दूध तुम्ही घालून घ्या. मी इथे गॅस मध्यम ठेवून गाजरचा किस आहे तो दुधामध्ये शिजवून घेतलाय. तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही इथे बघू शकता. दुधामध्ये गाजरचा किस शिजल्यामुळे दुधाचे जे दाणे आहेत ना ते अगदी खव्यासारखेच दिसत आहे. दूध घालून चांगलं शिजवून घेतलंय. शेवटी गॅस इथे कमी ठेवूनच पाऊण वाटी साखर आणि एक चमचा तूप घालून घेतलंय. तूप आणि साखर आधी मिक्स करून घ्यायचे. साखर आहे ती आधी घालायची नाही दूध घातल्यावरती, तर साखर आपल्याला शेवटी घालायची आहे. दूध आपण घालून ज्या वेळेस गाजरचा किस शिजवतो त्यावेळेस सफेद असा तो दिसतो, म्हणून शेवटीच साखर आणि एक चमचा तूप घालायचा आहे. तुम्ही बघाल तर आता रंग आहे ना तो हलव्याला किती सुरेख असा यायला लागलेला आहे. साखर आणि तूप आहे ते वितळलं गेलेलं आहे. गॅस कमीच ठेवलाय. आता इथे आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायचे. पाव चमच्यापेक्षा थोडी कमी मी इथे वेलची पावडर घालून घेतली. वेलची पावडर घालून मिक्स करून घ्यायची आहे. साखर आणि तूप आणि वेलची पावडर गाजरच्या किसामध्ये चांगली मिक्स करून घेतली. गॅस इथे कमीच ठेवलेला आहे. आपल्याला एकदम कोरडा असा हा गाजरचा हलवा करून घ्यायचा आहे. अजिबात ओलसर ठेवायचा नाही. इथे तुम्ही बघाल तर पाणी सुटत नाही आहे. असाच कोरडा गाजरचा हलवा करून घ्यायचा म्हणजे तो चवीला छान होतो, खूप दिवस टिकतो. फ्रीजच्या बाहेर सुद्धा तुम्ही चार ते पाच दिवस हा ठेवू शकता. फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने छान राहतो. मी तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालून घ्या. ड्रायफ्रूट नाही घातला तरीसुद्धा चालेल. ड्रायफ्रूट घालून मिक्स करून घेतले. तुम्ही इथे बघाल तर मी जसा फिरवते ना तसा गोळा याचा फिरत आहे. अजिबात ओलसर नाही, तर एकदम कोरडा असा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. दूध घालून गाजरचा किस शिजवला त्यावेळेस हलका पांढरा रंग आला होता. साखर आणि एक चमचा तूप शेवटी घालून गाजरचा किस शिजवला ना तर पुन्हा तुम्ही बघाल तर गाजरच्या हलव्याला रंग छान आलाय, चवसुद्धा अप्रतिम आलेली आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये खवा न वापरता गाजरचा हलवा घरच्या घरी कसा तयार करता येईल ते पाहिलेलं आहे. एक किलो गाजर धुवून पुसून घेतले. गाजर धुवून पुसून घेतल्यावरती त्याचा वरचा खालचा भाग कट करून गाजरची सगळी साल आहे ना ती काढून घ्यायची. मी इथे सगळा एक किलो गाजरची साल आहे ना ती पहिली वरची काढून घेते. साल काढून झाल्यानंतर गाजर आहे ते मध्ये गोल गोल आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट करताना सुद्धा एकदम पातळ त्याच्या स्लाईस करायच्या नाही आणि जाडही ठेवायच्या नाही. थोडंसं जाड असं गाजरच्या आपल्याला गोल गोल अशा रिंग कट करून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ जर गाजराचे असे गोल रिंग तयार करून घेतलात आणि मिक्सरला गाजर फिरवला तर एकदम ते बारीक होईल. त्यासाठी आपल्याला किंचितशा मोठ्या ठेवायच्या आहेत. मिक्सरमध्ये सुद्धा या गाजराच्या फोडी घालताना जास्त घालायच्या नाही, तर थोड्या थोड्याच घालून घ्यायच्या. मिक्सर चालू बंद करत मिक्सरला गाजर फिरवून घ्यायचं. असं चालू बंद करत मिक्सरला गाजर फिरवून घेतलं तर जसं आपण गाजर किसून घेतो ना तसाच किस तयार होतो. मी तुम्हाला इथे जवळून दाखवते. तुम्ही इथे बघाल तर अजिबात गाजर आहे ना ते बारीक झालेलं नाही एकदम. तर गाजराचा किस असतो ना तसंच तुम्हाला सुद्धा ह्या गाजराचा किस दिसत असेल. ह्यासाठी एकदम बारीक फोडी करू नका आणि जाडही ठेवू नका. इथे आता मी ह्याच पद्धतीमध्ये सगळा गाजराचा किस आहे ना तो करून मिक्सरमध्येच घेतलाय. तुम्हाला ते जवळून सुद्धा दाखवलं, तुम्ही बघितलं असेल की छान आपला गाजरचा इथे किस तयार झालाय. एक चमचा तूप वितळवून घेतलेला आहे. त्यानंतर हे एक किलो गाजराचा किस मिक्सरमध्ये तयार केला तो घालून घेतला. गॅस कमी ठेवूनच दोन मिनिटं गाजराचा किस आहे तो चांगला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे परतताना सुद्धा बघू शकता तर गाजराचा तुम्हाला किस दिसत असेल. अजिबात गाजर मिक्सरला फिरवलं हे समजत सुद्धा नाही आणि अगदी कमी वेळात झटपट इथे गाजरचा हलवा तयार होतो. जास्त प्रमाणात करायचा असेल तर ही पद्धत अगदी योग्य आहे.
गाजर मिक्सरला फिरवताना सतत मिक्सर चालू ठेवू नका, तर चालू बंद करत फिरवा. एक किलो गाजर असतील तर त्यासाठी आपल्याला पाव किलो साखर घ्यायचे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे, पण तुम्हाला जास्त गोड किंवा कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथे साखर घालून गॅस कमी ठेवूनच मिक्स करून घेतली साखर. साखर घालून आपल्याला ह्या साखरेचा जो पाक तयार होणार आहे त्यामध्येच गाजरचा किस शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला असं वाटेल ह्या गाजरचा किस आहे तो शिजला जाईल का? हो, खूप छान शिजला जातो. गाजर जेव्हा आपण किसणीवरती किसून घेतो त्याचा किस थोडासा लांब जाड असतो. मिक्सरमध्ये ज्यावेळेस गाजर फिरवून घेतलं तर तो किस आहे ना किंचितसा बारीक आहे, त्यामुळे हा किस शिजायला वेळ जास्त लागत नाही. साखरेच्या पाकामध्येच अगदी छान गाजरचा मऊसूत असा किस शिजला गेलाय. मी दूध किंवा दूध पावडर खवा घालणार नाही, तर मी इथे सहा चमचे एवढी दुधाची मलई चांगली फेटून घेतली आणि ती दुधाची मलई मी ह्यामध्ये घालून घेतली. तुम्हाला गाजरच्या हलव्यामध्ये जे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घालायचं आहे ते तुम्ही घालू शकता. दूध, दूध पावडर, खवा. इथे मी आता वेलची पावडर घालून घेतली. मलई आणि वेलची पावडर चांगली मिक्स करून घेतली. अगदी कमी वेळामध्ये झटपट गाजरचा हलवा तयार झालेला आहे. वरून मी ड्रायफ्रूट घालून घेतलाय. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणतेही घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. हा सुद्धा गाजरचा हलवा एकदम कोरडा असा करून घेतलाय. गाजरचा हलवा प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. अजिबात समजत नाही की मिक्सरला फिरवून आपण हलवा केलेला आहे. फक्त मिक्सरला फिरवताना गाजरचे तुकडे जास्त मोठे करू नका, एकदम बारीकही करू नका. किंचित ते मोठे ठेवा आणि थोडे थोडे घालून मिक्सर चालू बंद करत मिक्सरला फिरवून घ्या. छान दाणेदार असा इथे गाजरचा हलवा तयार झालाय. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.